गाईज नमस्कार. आज आहे दादाचा फंक्शन शाळेत.
स्वागत आहे तुमचं आमच्या vlog मध्ये.
हे बघा, तयारी बियारी करून मस्त तयार झाली बा. ए हे बा, मस्त मेकअप बिकअप केले बघा.
लगेच नको ना मेकअप करू ना मग.
बघ, मेकअप केले मस्त. आता जाऊ बघू फंक्शनला काय काय होणार आहे तिथे, त्या सत्कार बित्कार करणार. चला माझ्यासोबत तुम्ही पण. आम्ही चाललेलो सिकेडीला आहे बा. पाठी पियुष आणि दादा मस्त आलेली आहेत. चला आता जाऊ खाली, चला. आम्हाला अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे, करण आंबाळा. ऐ करण, ऐ करण, तर बघा, करण जॉईन झालेला. आता आम्ही चाललेलो आहोत चालत चालत सिकेडीला. चला, आता आम्ही आता सिकेडीला पोहोचलेलो आहोत. बघू शकता CKT college. तर आम्ही बाजूच्या गल्लीत आहोत. आता चाललोय आम्ही CKT college मध्ये. फुल पब्लिक बिब्लिक आली बा आतमध्ये, म्हणजे मंडपाच्या आतमध्ये पब्लिक आहे. चला आता जाऊ, चला. आता आम्ही आलेलो CKT college फिरायला. तुम्ही बघू शकता इकडं. शाळेत आता फिरतोय आम्ही कॉलेजमध्ये. इथं आम्ही सगळे फिरतोय. आता चाललेलो आहे बघायला कसं CKT college. आता आम्ही आलेलो जेव्हा CKT कॉलेजला. मस्त असा सजवलेलं आहे. चला आता जाऊन पुढे बसू, चला.
तर गाईज, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
Saved Mukesh Thakur of twelve S seven gets a prize in wrestling freestyle.
आज आपला नंबर आलेला final.
Of twelve S four gets a prize for dodgeball. Master Sarvesh Sachin Patil of twelve S ten gets a prize for dodgeball.
Winner बघू शकता आपल्या समोर आहेत.
आता घरी आलेलो आहे. आता दमलो म्हणून आता आजसाठी बाय.